नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला काही मुद्दे प्रकर्षाने जाणून देणार आहे. शिक्षण विभागाची व्यथा, शिक्षण विभागाकडनं ज्या पद्धतीने पदभरती केली जाते, आता आपला विषयच पदभरतीचा किंवा स्पर्धात्मक एक्झामचा आहे. सो या पदभरतीमध्ये वेळी अवेळी किंवा बऱ्याच वेळा खूप वेळ होऊन जातो, खूप दुर्लक्षित आहे, खूप कालावधी लागतो, खूप जास्त प्रमाणात त्रुटी आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर याचा डायरेक्ट इनडायरेक्टली इफेक्ट जो होतो तो होतोय विद्यार्थ्यांवरती. विद्यार्थी म्हणजे भावी पिढी आणि ह्या भावी पिढीला शिकवणारे शिक्षकच अवेलेबल नसेल, शिक्षण विभागाने याच्याकडे लक्ष दिलं नाही तर विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. तुम्हाला माहिती असेल, काही दिवसांपूर्वीचा सर्वे असा आहे की दहावीच्या विद्यार्थ्याला अजूनही मराठी वाचता येत नाहीये, अजूनही त्याला पाढे येत नाही, अजूनही त्याला बेरीज वजाबाकी येत नाही. अशी जर परिस्थिती असेल तर याला कारणीभूत कोण आहे? दुसरा मुद्दा मला सांगायचा असा आहे की आत्ताच्या कालाम कालावधीमध्ये शिक्षण संस्था मोठ्या प्रमाणामध्ये ओपन होत आहे, मोठ्या प्रमाणात शिक्षणाचा बाजार होतोय. तुम्ही आत्ताही बघा, तुमच्या आजूबाजूला, तुमच्या शहरामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये झेडपीच्या शाळा, सरकारी शाळा अस्तित्वात आहेत का, राहिल्यात का? ज्या आहेत त्या पण मोडकळीस आलेल्या आहेत, त्या पण बंद करण्याच्या मार्गावर आहेत. सो का बरं असं होतंय? कारण शिक्षण विभागाकडनं सरकारी शाळांमध्ये ज्या पद्धतीच्या सोयी सुविधा अवेलेबल करून दिल्या जातात किंवा ज्या पद्धतीचं शिक्षण आहे शिक्षकांकडनं शिकवलं जातं त्यांच्यावरती अतिरिक्त भारच जास्त आहे. अतिरिक्त भार म्हणजे एका शिक्षकाकडे मुख्याध्यापक म्हणून पण तोच आहे, शिपाई म्हणून पण तोच आहे, कारकून म्हणून पण तोच आहे आणि शिकवायला पण तोच आहे. मग असा जर भार असेल, अतिरिक्त भार असेल, एक ने दोन ने चार चार भार असतील तर हा शिक्षक कसं शिकवणार आहे? भविष्यात येणाऱ्या ह्या पिढीला तो कसं नॉलेज देणार आहे? तो अपडेट कधी होणार आहे? तो वंश परंपरागत जे चालू आले ते शिकवतोय, अपडेटेड काय शिकवणार आहे, कधी शिकवणार आहे? ह्या सगळ्या गोष्टींचा नीट विचार केला तर शिक्षण विभागाच्या व्यथा समोर येत आहे. आणि त्या आत्ताच्या न्यूजपेपरला पण ह्या बातम्या आलेल्या आहेत. थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो. सरकारी शाळा सध्या तर बंद करायचे धोरण चालू आहे असंच दिसतंय. संच मान्यता पण येऊन ठेपलेली आहे चोवीस पंचवीसची आणि शिक्षक भरतीच होत नाहीये. चालू शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांचेनुकसान होणार, हजारो शिक्षकांची पदं रिक्त आहे, हजारो शिक्षक रिक्त आहे. बघूया आपण ह्या न्यूजमध्ये काय सांगितलं. तत्पूर्वी शिक्षक भरती संदर्भात ते टी ई टी जर तुम्हाला पास व्हायचं असेल किंवा टी ई टी द्यायची असेल तर तुम्हाला Ignite Academy कडनं live plus recorded batch available आहे. जी बॅच ज्यामध्ये पेपर वन पेपर टूची परिपूर्ण तयारी असेल. ह्या बॅचमध्ये तुम्हाला अनुभवी शिक्षक आहेत ज्यांनी मागच्या वर्षभरामध्ये बाराशे प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केलेली आहे. संपूर्ण अभ्यासक्रमानुसार कोर्सची रचना आहे. जे विषय तुम्हाला असतील पेपर वनला पेपर टूला पूर्ण विषय प्रॉपर शिकवले जातात. TEST SERIES तुम्हाला विश्लेषणासहित अवेलेबल आहे. टॉपिक शिकून झाला, अभ्यास करून झाला की लगेच टेस्ट देऊन बघा तुम्ही. पीपीटी नोट्स आणि डेली लेक्चरच्या पीडीएफ नोट्स सुद्धा अवेलेबल आहे. ही बॅच तुम्हाला पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना फक्त दोन हजार चारशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. सो आत्ता लगेच तुम्ही Ignite Academy चा ॲप डाउनलोड करू शकता, परचेस करू शकता. काही अडचण असेल तर ह्या नंबरला कॉल करू शकता.
आता काही न्यूज मी तुम्हाला दाखवतोय बघा. पहिली तर न्यूज पुण्यनगरीला आली, रायगड जिल्ह्याची न्यूज आहे. रायगड जिल्ह्याची परिस्थिती बघा काय, मी उदाहरणार्थ म्हणून काही जिल्हे दाखवतोय, अशा सगळ्या जिल्ह्यांची पडझड आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची होणार आबाळ. रायगड जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षकांची एक हजाराहून अधिक पदे रिक्त आहे. म्हणजे रायगड जिल्हा परिषदेला एक हजारपेक्षा जास्त रिक्त पदसंख्या आहे, ती कधी भरणार? मग रायगड जिल्ह्यातली शिक्षकांची पदं भरली नाही गेली तर त्या ठिकाणी ज्या झेडपीच्या स्कूलला विद्यार्थी येत आहेत, गरीब असतील, मध्यम वर्गाचे असतील, अगदी श्रीमंत असू द्या, श्रीमंताचे मुलं तर त्यावर शिक्षण घेणारच नाही झेडपीमध्ये, ते प्रायव्हेटमध्ये जातील, मग शाळा बंदच पडावं लागतील तुम्हाला. त्यानंतर जे गरीब घराचे, मध्यम घराचे, त्यांना जर प्रॉपर शिक्षण नाही मिळालं तर भविष्यात ही बेरोजगारी खूप वाढणार आहे. सो या पद्धतीचं हे दिसतंय तुम्हाला. इथे तुम्हाला अजून दिसतंय बघा, प्राथमिक शाळांतील रिक्त पदं कशी आहेत बघा. मुख्याध्यापकांची पदं जी आहे मंजूर एकशे अकरा आहे, भरलेली बत्तीस आहे, त्र्याऐंशी रिक्त आहे. उपशिक्षकाची पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी रिक्त आहे, चार हजार पाचशे भरली आहे, सातशे एकवीस रिक्त आहे आणि पदवीधरांची दोनशे त्र्याहत्तर रिक्त आहे, म्हणजे जवळपास हजाराच्या वरती रिक्त पदसंख्या आहे. आता मी याच्यावरती बोलत नाही, तुम्हाला संच मान्यता पटसंख्यावर बोलत नाही आहे, पण जी मंजूर आहे ऑलरेडी ती पदसंख्या भरली जात नाही आहे. म्हणजे आता अतिरिक्त होणारे शिक्षक जास्त होणार आहे नो डाऊट, पण मंजूर असताना शिक्षकच नाही भरली गेली तर त्या ठिकाणी मुलं आलीच नाही शाळामध्ये, मुलं आली नाही, पटसंख्या कमी झाली, पटसंख्या कमी झाली, संच मान्यतेच्या निकषानुसार शाळा एकतर कमी करा, वर्ग कमी करा किंवा शिक्षक कमी करा किंवा शाळा बंदच करा, हे होणारच आहे. पण तुम्ही जर प्रॉपर सुखसुविधा दिल्या, सुखसुविधा म्हटल्यापेक्षा तुम्हाला असं म्हणाल सवलती दिल्या, सुविधा दिल्या ज्या शाळेला अपेक्षित आहे, डिजिटल क्लासरूम आहे, त्यानंतर टेक्निकल काय गोष्टी लागतात, ह्या जर दिल्या अवेलेबल करून, शिक्षकांना ट्रेनिंग दिलं, शिक्षकांचा अतिरिक्त भार कमी केला तर डेफिनेटली ह्या शाळा खूप चांगल्या. तुम्ही तेलंगणा, आंध्र प्रदेशचं उदाहरण घेऊ शकता, दिल्लीचं उदाहरण घेऊ शकता. त्या ठिकाणी सरकारी शाळांचं रूपच बदललेलं आहे. सरकारी शाळा म्हणजे खूप सुंदर, नीटनेटक्या आणि प्रॉपर आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही जर केलं तर ह्या शाळेचं भविष्य अजून चांगलंच आहे. तिथे शिक्षणाधिकारी आहेत, त्यांचं म्हणणं काय, पुनीता गुरव शिक्षणाधिकारी, त्यांचं म्हणणं असं आहे, शासनाने जिल्हा परिषदेच्या शाळांसाठी नवीन शिक्षक संच धोरण आणले आहे, संच मान्यता. या धोरणानुसार प्राथमिक शाळांमधील सहावी ते आठवीच्या वर्गांसाठी शिक्षकांची संख्या कमी होणार आहे. या ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होणार असल्याने पुढील काही दिवसात शिक्षकांची कमतरता भरून निघेल अशी आशा आहे. म्हणजे तुम्ही कमी करत चाललाय आणि तुम्ही म्हणतात की होऊन जाणार आहे, अशी परिस्थिती इथे सध्या दिसते. हे जून सात जून दोन हजार पंचवीस ची न्यूज आहे पुण्यनगरीला. त्यानंतर सकाळची न्यूज आहे, आजच्या डेटचीच न्यूज आहे बघा, सात जूनचीच न्यूज आहे. त्यात सांगितलंय शिक्षण विभागाला वाली कोण, सिंधुदुर्गातील अवस्था, आठही तालुक्यातील गट शिक्षणाधिकारी पदे रिक्त. आठ तालुक्यात, जेवढे आठ तालुक्यात ना गट शिक्षणाधिकारीच नाहीये, मग कसं चाललाय हा कारभार? म्हणजे हा कोणी वॉच ठेवणारच नाहीये.
आठ तालुक्यातले गट शिक्षणाधिकारी रिक्त आहेत. आता यांचं म्हणणं असं आहे, इथे कोणत्या आहेत थोडक्यात तुम्हाला मी दाखवतो बघा. इथे रिक्त पदसंख्या बघा, गट शिक्षणाधिकारी रिक्त कधीपासून आहे? नऊ वर्ष झाले इथे वेंगुर्ल्याला, नऊ वर्ष झाले इथे कणकवलीला, सात वर्ष झाले सावंतवाडीला, सात वर्ष झाले कुडाळला, सात वर्ष झाले मालवणला, सहा वर्ष झाले देवगडला, वैभववाडीला पाच वर्ष, दोडामार्गला बदली आदेश आलेले आहेत. मग एवढ्या वर्षापासून इथे गट शिक्षणाधिकारीच नाहीये. आता तिथे ज्या शिक्षणाधिकारी कविता शिंपी यांचं म्हणणं काय, शिक्षण विभागातील रिक्त पदांची माहिती वारंवार शासनाला कळवली जाते, त्यामुळे रिक्त पदे भरण्याची जबाबदारी शासनाची असते. म्हणजे शासन इथे काय करतंय, लक्ष देत नाहीये, निष्क्रिय होऊन गेलेलं आहे, अशी परिस्थिती इथे आहे. आता हे जे तुम्हाला इथे दिसतंय हे सगळ्या जिल्ह्यांमध्ये आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर उपशिक्षणाधिकाऱ्यांची दोन पदे रिक्त आहे. उपशिक्षणाधिकाऱ्यांची इथे दोन पदे रिक्त तुम्हाला बघायला मिळत आहे, अशी परिस्थिती आहे. अजून इथे रत्ना सिंधुदुर्गमध्ये काय बेचाळीस पैकी तेवीस जण फक्त कार्यरत आहे. काय कोणत्या पदाला विस्तार अधिकारी, बेचाळीस विस्तार अधिकारी इथे आहे, पण किती कार्यरत, फक्त तेवीसच आहे. कारण काय, विस्तार अधिकारी तुम्ही जर प्रमोशन केलं शिक्षकांचं तर शिक्षण विस्तार अधिकारी हे पद घेत नाही. का घेत नाही? कारण शिक्षकाचा ग्रेड पे विस्तार अधिपेक्षा अधिकारापेक्षा जास्त आहे, मग जात नाही शिक्षक. दुसरं काय, ह्या शिक्षकांची जेव्हा पदोन्नती केली जाते तेव्हा ते कुठे आले असतात, निवृत्त होण्याच्या तयारीत असतात, दोन वर्षात तीन वर्षात ते विस्तार अधिकारी हे पद घेतच नाही, कारण त्यानंतर जे पेन्शन लागणार ग्रेड ग्रेड पे नुसार लागणार आहे. तर ह्या सगळ्या कारणांमुळे इथे सगळा असा गोंधळ घड घडत आहे. त्यानंतर मुंबई चौफेरला पण बातमी आली, शिक्षकांची कमतरता लवकरच दूर करावी, असा मथळ्याखाली हे सगळी न्यूज आलेली आहे. सो मोठ्या प्रमाणात शिक्षणाची वानवा होते, विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. यावरती नक्की शिक्षण विभागाने विचार करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. या अनास्थाबद्दल, या शासनाच्या धोरणाबद्दल, शिक्षण विभागाच्या या व्यथांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजून एक बातमी अशी आहे, जे टेटचे विद्यार्थी आहे, जे शिक्षक होऊ इच्छित आहे त्यांच्या बाबतीत सुद्धा अशा घटना घडत आहे. बघा, ही न्यूज तुम्ही ऐकली असेल, केंद्रात गोंधळ, वेळेअभावी परीक्षा संपली, सेंटर सुविधांचा अभाव, व्यवस्थेत उणीवा, परीक्षा बंद करण्याची मागणी. प्रत्येक विद्यार्थ्यांकडनं तुम्ही हजार हजार रुपये घेऊन परीक्षा घेताय आणि जे शिक्षक होणार त्या शिक्षकांचीच परीक्षा तुम्ही घेताय आणि ती परीक्षा वेळेअभावी बंद पडते, टेक्निकल एरर आहे. ह्या विद्यार्थ्यांवरती अन्यायच आहे. यावरती कोण बोलणार आहे? यांच्याबद्दल काही शासन कारवाई करणार आहे का त्या डिपा त्या I B P S वरती, किंवा शासन यांची एक्झाम परत घेणार आहे का? यांनी दाद कोणाकडे मागायचे? या संदर्भात जून सहाला ही न्यूज आलेली आहे आणि या संदर्भात तुम्ही शिक्षण विभागाकडे एम एस सीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तिथून मेल I D घेऊन त्यांना मेल पण करू शकता, तुमच्या कंप्लेंट पण मांडू शकता. Even though I B P S सुद्धा कंप्लेंट तुम्ही मांडू शकता. मेल करून टाका, नक्की याचा विचार ते करतील असं आपण अपेक्षा ठेवूया.
दुसरं काय, एक बातमी आलेली आहे आपलं महानगर वृत्तसेवेला, कितपत खरी मी याला दुजोरा देत नाही, फक्त बातमी तुम्हाला दाखवतो. शिक्षक पदासाठी रेट तीस लाख आणि प्राध्यापकांचा रेट साठ लाख. काय गडबड गोंधळ माहीत नाही आहे, कितपत खरं माहीत नाही, पण पेपरला आले न्यूज आहे. संस्था चालकांनी सुद्धा रेट कार्ड फायनल केलेले बघा. संस्था चालकांचे रेट प्राथमिक शिक्षकला पंधरा ते वीस लाख आहे, माध्यमिकला पंचवीस ते तीस लाख आहे, ज्युनियर कॉलेजला पंचेचाळीस ते पन्नास लाख आहे, सिनियर कॉलेजला साठ लाखाच्या पुढे, वरिष्ठ निवड श्रेणीला पन्नास हजार रुपये, मुख्याध्यापक पदोन्नती एक लाख आहे, पेन्शन केस एक ते दोन लाख आहे, संस्था आंतरबदली पन्नास ते एक लाख पर्यंत आहे, मुख्याध्यापक म्हणून मोठ्या संस्थेत बदली दोन लाख आहे. असे रेट कार्ड आहे. आता त्यांनी पण सांगितलं आम्ही दुजोरा देत नाही, त्या पेपरनी पण सांगितलंय. सो मी फक्त बातमी दाखवतो, ह्या बातमीबद्दल मला पण काही खरं वाटत नाही. तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला अशा काही न्यूज भेटल्यात का? अशा काही मेसेज आलेत का? काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आम्हाला सुद्धा कॉल आलेले आहेत. सो त्या विद्यार्थ्यांनी मला कमेंटमध्ये नक्की कळवा की खरं आहे की खोटं आहे. त्यानंतर लोकमतची बातमी आहे बघा, आजच्या डेटचीच बातमी आहे, सात जूनची बातमी आहे. दहा ते पंधरा लाख घेऊन नोकरी मिळवली, एकवीस जणांना बडतर्फ. आता ही बातमी तसं सार्वजनिक विभागाची आहे, हे सार्वजनिक विभागात पण घडतंय, शिक्षण विभागात जसं तसं इकडे इतरत्र विभागात पण हे सगळं घडत आहे. सो प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं, सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं आणि योग्य तो विद्यार्थी म्हणजे योग्य विद्यार्थी निवडून योग्य विद्यार्थ्यावरती योग्य विद्यार्थ्याला न्याय द्यावा एवढी अपेक्षा. सो हे चालत आलेलं आहे, ॲटलिस्ट हे याच्याकडे लक्ष देऊन हे कमी कसं करता येईल आणि संपुष्टात कसं आणता येईल याच्यावरती प्रशासनाने विचार करावा. ह्या सगळ्या शिक्षण विभागाच्या व्यथा आहेत. शिक्षकांची भरती लवकरात लवकर करावी. आता टेट झालेले निकाल लवकर लावा, कारण जूनमध्ये या संच मान्यता चोवीस पंचवीसच्या अगेन्स्ट भरती प्रक्रिया राबवायची आहे. ही जी दुसरा टप्पा चालू आहे हा तर पाठीमागचाच बावीस तेवीसच्या अगेन्स्ट आहे. सो भरपूर पदं रिक्त आहे. एकट्या रत्नागिरीचे एक हजार प्लस पदं रिक्त आहे, सिंधुदुर्गचे पदं रिक्त आहे. असे प्रत्येक जिल्ह्यांचा विचार केला तर कितीतरी शिक्षकांची पदं रिक्त आहे. ही प्रोसेस पटकन करावी, अतिरिक्त असेल, समायोजन असेल, पटकन करून संच मान्यतेच्या निकषानुसार शिक्षक भरती लवकर राबवावी, कारण असंख्य शिक्षकांची भरती पासष्ट हजार मागच्या वर्षात रिक्त होती, त्यापैकी बावीस तेवीस किंवा पंचवीस हजारापर्यंत आता भरले जातील. अजूनही भरपूर रिक्त आहे, म्हणजे चाळीस हजारांच्या जागा रिक्त आहे. जर मागच्या वर्षाचा आढावा घेतला, मागच्या वर्षात जे सांगण्यात आलं शासनाकडनं पासष्ट हजार भरती करणार, तो जरी आपण मुद्दा लक्षात घेतला तो पाठीमागच्या वर्षाचा, तर ह्या वर्षात भरपूर जागा रिक्त आहेत. सो पटकन शासनाने याची दक्षता घ्यावी, शिक्षकांची नियुक्ती करून विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी आणि भविष्यात सरकारी शाळा बंद पडणार नाही याची पण काळजी घ्यावी. सरकारी शाळेला चांगले दिवस आणावे. आम्ही सुद्धा त्या शाळेत शिकलेलो आहोत, रयतमध्ये शिकलो आहे, झेडपीमध्ये शिकलेलो आहोत. सो सातवीपर्यंत झेडपीला आम्ही होतो, त्यानंतर रयतला गेलो आम्ही पुढे. सो या शाळांची अवस्था जर पूर्वीसारखे दिवस जर आले तर खूप चांगल्या शाळा आहेत. नक्कीच सगळेच काय म्हणूया पालक प्रयत्न करतील, सगळेच पालक त्या झेडपीमध्ये आपल्या पाल्याचं ॲडमिशन घेण्यासाठी धावाधाव करतील. जर हे रुपडं शासनाने, प्रशासनाने, सरकारने, शिक्षण विभागाने बदलला तर. होप सो याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. जाताना मी सांगू इच्छितो की येणाऱ्या टी ई टीची तयारी तुम्ही जर करणार असाल तर Ignite Academy ची Live plus Recorded Batch आपल्यासाठी अवेलेबल आहे. पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना फक्त दोन हजार चारशे नव्याण्णव रुपयात अवेलेबल आहे. ही बॅच घेण्यासाठी Ignite Academy चा ॲप तुम्ही डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.